बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळं गाव. मी आता इंदापूरमध्ये आहे. वाशी तालुक्यातलं इंदापूर आहे. भूम परंडा वाशी मतदारसंघात आहे मी आता. आणि या मतदारसंघामध्ये लोकांच्या मनात काय, लोकांच्या मनातला आमदार कोण, कामं झालीत का नाही या भागामध्ये, काय म्हणतात लोक. इकडे हॉटेल आहे, तिकडं इकडे नरसिंह हॉटेल आहे, इकडे समृद्धी हॉटेल आहे, इकडे शिवशंकर टी हाऊस आहे. काय चाललंय बाया? इथलेच आहेत आपण? इथलेच आहेत का?
हो.
बरं थांबा ना दोन मिनिट. काय काय नाव आहे आपलं?
बोला. निलेश बापू चोपडे.
कसं आहे वातावरण आता? वीस तारखेला मतदान आहे,
वातावरण काय बरं आहे म्हणायचं एकदम असं.
कोणासाठी बरं आहे?
सावंत. तानाजी.
बरं, काय कारण आहे?
हं? कामं केले तिकडं आमच्या भागात त्यांनी चांगले.
बरं, काय केले कामं?
कामं म्हणजे रस्त्याची पाईपलाईन ही ती एकदम असं.
बरं,
कामामुळे आम्ही सावंतलाच मतदान करणार.
नाही, मतदान कोणालाही करा, फक्त वीस तारखेला मतदान आहे. मतदारामध्ये जनजागृती व्हावी. वीस तारखेला मतदान आहे म्हणून आम्ही हा विषय खास दाखवतो तुम्हाला. काय चाललंय मामा?
काय नाही बोला.
कसं काय वातावरण आता?
नंबर एक.
काय याचं?
तानाजी सावंत.
बरं, का बरं?
का कामच केलं इंदापुरात तसे.
काय केलेत काम?
विहिरीचं रोड, पाणी आणलं आमच्या गावाला.
हां,
ज्या पहिल्या पनवतीने पाणी आणलं नाही ते तानाजी सावंत आणलं. हम्म.
होय होय.
होय. अजून
काय वातावरण आहे, कसं आहे?
हे तानाजी सावंतचं काम व्यवस्थित आहे सगळ्याच बाबतीत,
हां हां
वे- मतदारसंघाच्या बाबतीत जातीनं लक्ष देणं, ल विकास कामावर अ, भर ठेवणं, हे पाण्याचं काम केलं आहे इंदापुरात. इंदापूरमध्ये जे काही काम चाळीस पन्नास वर्ष झालं नव्हतं ते काम व्यवस्थितप्रमाणे राबवलं आहे. आणि
होय. काय म्हणले मामा? इथलेच आहेत का?
हो.
कसं आहे आता निवडणूक लागली, आता वीस तारखेला मतदान आहे.
हाय बाबा, ती सावंत यायचं म्हणतात, मग काय करेन काय कुठं सावंतला नेणार मत.
हा, अहो तुम्ही मतदान कोणाला बी द्या, पण वीस तारीख आहे.
सावंतला नेणार. होय की मग. अहो, जे आम्हाला आयुष्यात साध्य होत नव्हतं ते पाणी आलं की विषय संपला. प्यायला पाणी हा, नव्हतं ना.
हा, पहिला पण नव्हतं काय गावाला? मग कधी आलं?
कधी आता ते काय ते नांदगावहून पाईपलाईन आली त्यांनी.
होय होय हो.
हो.
काय हो? काय नाव आहे?
सर्जेराव कंडे.
झालं चहा पाणी?
हो, झाले की.
कसं कसं आहे वातावरण मग आता?
चांगलं आहे.
कोणाला?
हां, सगळ्याला चांगलं आहे.
सगळ्याला चांगलं आहे? सांगता येत नाही का?
नाही ना सांगते.
होय. आता नेमकं हवा कोणाची आहे?
सावंत साहेबाची.
बरं, काय कारण आहे?
हां, त्यांना कामं केलीत भरपूर. हां, रस्ते, पाणी प्रश्न, हम्म.
काय कामं केलेत? हम्म. हम्म.
पुन्हा आणखीन अं, जे समजा कुठल्या बी सुविधा व्यवस्थित सगळे. हम्म.
काय नाव आहे तुमचं?
अमित गपाट.
बरं, कसं आहे मग वातावरण?
काय सांगता येत नाही सध्याच्याला, टफ आहे इलेक्शन.
कसं कसं टफ होईल?
नाही, दोन राहुल मुटे आणि सावंत साहेबातच फाईट आहे ना.
हम्म.
हां, सांगता येत नाही सध्या काय.
सांगता येणार?
हां, सांगता येत.
होय.
मी रामेश्वर काकडे, इंदापूर. ते या गावामध्ये सावंत साहेबांनी जी विकासाची कामं केलेत, बोरी ते वाशी या रस्त्यासाठी साडेसहा कोटीचं बजेट टाकलं आहे आणि तो रस्ता पूर्ण केला आहे. पुन्हा पिण्याच्या पाण्यासाठी नांदगाव ते इंदापूर साडेसहा कोटीचं पा पाणी योजना ती ज- मंजूर केली, काम चालू आहे, आता थोड्या दिवसात पाणी येईल. पुन्हा इंदापूरला प्राथमिक आरोग्य केंद्राचं नवीन श्रेणीवर्धन केलं आहे. या गावाला उपकेंद्र होतं अगोदर, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र, त्याला प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करून ते आता कार्यान्वित होईल. तसंच गावामध्ये बंधारे केलेत, तीन चार बंधारे केलेत, त्यामुळं पाण्याचा प्रश्न जे होता सिंचनाचा तो पण आता मिटणार आहे. तसंच इतर बी आमच्या गावाला एस ट्याची सोय नव्हती, ती एस ट्याची सोय केली आहे. सगळे विका विकासाच्या कामामध्ये तानाजी सावंत साहेबाचा नेहमी आम्हाला पाठबळ असतं. आणि ग्रामपंचायत आणि सोसायटी आमची शिंदे गटाची आहे, एकनाथ शिंदे भाऊची, तर सावंत साहेबाच्या गटाची आहे. त्यामुळं आमच्या गावामध्ये जास्तीत जास्त मतदान सावंत साहेबाला लीड मिळेल असे आम्हाला.
होय, काय म्हणले?
हम्म?
काय केलं म्हणले?
शिवजल क्रांती राबवली साहेबांनी. हां, म्हणजे नदी खोलीकरण ही ते साहेबांनी केलंय.
बर. बघा, इंदापूर गाव आहे, हॉटेल आहे का आपलं? कसं कसं आहे मग आता?
असं तुम्ही नाराज, मी बी नाराज, तुम्ही नाराज आहे, मग मी बी नाराज. तुम्हाला बघ
म्हणजे आपलं दोघं सारखं झालंय.
सिरियस झालो तुम्ही ते, मग मी बी सिरियस झालो.
मग आता काय होईल?
आता काय तुमच्या मनात आहे ती माझ्या मनात. तुमचा चेहरा पडला की माझा बी चेहरा पडला.
चावरे हॉटेल. बरं ऐका, कस कसं आहे?
ते काय त्यांच्या मनात तीच माझ्या मनात.
बरं सांगा की दादा. थांबा थांबा थांबा, कस कसं आहे?
हा, ते पत्रकार आहेत ते काय बोलणार.
थांबा थांबा थांबा. हा, कस कसं आहे वातावरण आता?
वातावरण काय आहे त्याच्यात? दोनच पक्ष आहेत, दोघांचं वातावरण.
काय नेमकं पण चाललं असेल काहीतरी का नाही? काय
चालू सगळ्याच चालून काय.
सगळी हवा आहे का?
हम्म.
बर.
हम्म.
बघा इंदापूर गावामध्ये होय कसं आहे वातावरण?
सगळेच मागं सांगितलं की हवा सगळ्याचीच आहे.
सांगितलं सांगितलं. बघा इकडं इकडं पण आहेत काय, बघ बघूया आपण इकडं पण काय मंडळी बसलेली आहेत, बोलतात का बघू आपण. या इंदापूर गावातील लोक काय म्हणतात बघूया आपण. काय चाललंय मामा, कसं काय वातावरण आता? निवडणूक लागलेली आहे, सांगताय.
शेतकरी माणसं आहेत आम्ही.
होय, तुम्हाला माहित आहे निवडणूक लागली आहेत?
तेच नाही.
कुठले आहेत?
पनवेल.
बर. होय मामा, तुम्ही इथले आहेत का?
शेतकरी माणूस आहेत आम्ही.
इथलेच आहेत का पण? बरं ऐका, आता येणार आहे वीस तारखेला मतदान आहे, येणार आहे, कुणाला बी करा मतदान, तारीख विसरू नका मतदानाची.
वीस तारीख आहे, वीस. आता वीस तारखेला मतदान आहे.
ऐकू येत नाही जरा.
इतकी ऐकत नाही मामाला. बघू इकडे पण बसली मंडळी काय, बघूया इंदापूर गावातले लोक काय म्हणतात. मी तुम्हाला वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघात जाणार आहे आणि लोकांच्या मनातला आमदार कोण आहे, या भागात कामं झालीत का नाही आणि काय म्हणतात लोक, थेट आपण इंदापूर गावामध्ये बघू. वाशी तालुक्यातलं गाव आहे. काय चाललंय मामा, कसं आहे वातावरण आता? निवडणूक लागली काय?
काय आम्ही रानातली माणसं, काय आम्हाला कळतंय?
हा, नाही कळत
रानातली माणसं होता आम्ही.
तुमचं?
नाही, काय नाही कळत.
काय कळलं वातावरण काला काय एवढं शेतकऱ्या शेतकऱ्याला काय वातावरण एवढं समजायचं असं म्हणजे काय नाही.
नाही समजणार. बघू इकडे पण बसलेत काय मंडळी. काय म्हणता मामा?
लोक शिंदे सरकार येणार आहे.
हा
हम्म.
लोक लागतील का?
लालच्या लोक बोलायला पक्ष कसा सांगावा काय म्हणून शिंदे सरकार येणार आहे या बारनी.
हम्म.
शम काय केलं नाही त्यांनी, सगळं केलंय लोकांसाठी, काय केलं नाही काय,
सांगा की काय केलंय
सगळे व्यवस्था केलं शेतकऱ्याला.
कोणी?
शिंदे सरकारनं सोलर फुकट आहे, शेततळ आहे, बायाला पगार केले, अजून काय करावं त्यांनी, सगळं केलं.
हम्म. होय मामा, कसं आहे वातावरण आता? निवडणूक आता वीस तारखेला निवडणूक आहे, कसं आहे वातावरण?
हो, चांगलं आहे ना, काय झालं
कुणाला?
उमेदवारांना?
कोणत्या पण उमेदवाराला.
उमेदवार कुठला काही ना काय त्याला राज सरकार नीट चालवीत नाहीत.
हां हां मग
हम्म. काय सो सोयाबीनचा भाव तीन हजार आणि दोन हजार आणि अडीच हजार असतो काय कुठं?
हम्म.
हा, त्याचा खर्च किती झाला? खर्चावर ते नियंत्रण नाही, सरकारचं शेतकऱ्यावर लक्ष नाही.
हम्म.
कुठला पक्ष आला तरी तीच करणार आहे.
होय मामा, काय हम्म.
हो, बरोबर आहे ना. कोणताही पक्ष येऊ, शेतकऱ्याशी त्याचा विचारच नाही.
कुठला उमेदवार आला तरी तीच करणार,
हम्म.
हो, अजिबातच नाही.
त्याची फक्त घरे भरणार,
हां,
होय,
दुसरं काय करतंय? खोल्याचे खोले
मग आता काय काय होईल, काय होईल आता?
त्याला काय इलाज आहे?
बर,
ते आता लोक लोक अदालतवर आहे ते सगळं, लोक जनतेवर आहे सगळं कौल.
बघा इंदापूर गावात लोक काय म्हणाले. मी तुम्हाला इंदापूर गावातल्या लोकांचा व्हिडिओ दाखवलेला आहे, ग्राउंड रिपोर्ट दाखवला, लोकांच्या मनात काय आहे. येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, सर्वांनी मतदानाचा हक्क बजावायचा, मतदारामध्ये जनजागृती व्हावी म्हणून आम्ही वेगवेगळ्या गावात जाऊन ग्राउंडचे रिपोर्ट दाखवतो तुम्हाला. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स तीन कोटी चार लाख व्ह्युअर्स आहेत. आत्ता सबस्क्राईब करा. आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीत, फक्त मतदानामध्ये जनजागृती व्हावी मतदारामध्ये म्हणून हा आम्ही विषय दाखवलेला आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि हवा जर कोणाची जरी असली तरी चर्चा मात्र आमच्या बातमीची राहणार आहे. मी हुकमत मुलानी, इंदापूर, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.